एक 7-8 वर्षांचं पोरग घरामध्ये खेळत होतं, प्लास्टिकची एसटी होती त्याच्या हातामध्ये आणि त्याचा काय खेळ चाललेला म्हणजे वडील त्याला सारखं रागवायचे, काहीही झालं हरामखोरा, वाटलंच होतं तुम्हाला असं करणार म्हणून, हा सांडलंस हरामखोरा, वाटलंच होतं मला, तोडलंस, सारखं त्याला शिव्या द्यायचे. म्हणजे त्या बापानं हरामखोर या पदवीशिवाय पोरग्याला दुसरी काय उपाधी दिलीच नव्हती. मग एक दिवस तो बाप संध्याकाळी कामावरून घरी परत आला आणि बाहेरच्या खोलीमध्ये बघितलं तर पोरग खेळत होतं एसटी हातात आणि पोरग्याचा काय खेळ चालला होता, टिंग टिंग, ज्या हरामखोराला गाडीत बसायचं आहे त्यांना मुकाट्यानं गाडीत बसावं, ज्या हरामखोराला खाली उतरायचं आहे त्यांना मुकाट्यानं खाली उतरावं. बापानं परत कान देऊन ऐकलं, पोरग्याचा खेळ काय चालला होता, टिंग टिंग, ज्या हरामखोराला गाडीत बसायचं आहे त्या हरामखोरानं गाडीत बसावं, ज्या हरामखोराला खाली उतरायचं आहे त्यानं मुकाट्यानं खाली उतरावं. बापानं ऐकलं, हा अजय देवगण सारखं आता माझी सटकली म्हणला तो. पोरग्याला परत एक कानाखाली लावली. बाप म्हणतोय हरामखोरा असा कुठं खेळ असतोय. आणि त्यानं पोराला कोंडून घातलं खोलीमध्ये, अर्धा तास बाहेरून कडी लावली. अर्धा तासानं बापाला वाटलं काहीतरी हे जीवाचं बरं वाईट करून घ्यायचं, गप याला बाहेर काढलेला बरा, हा म्हणून त्यानं कडी काढली, दार उघडलं, पोरग्याच्या चेहऱ्यावरती काहीही फरक पडलेला नव्हता. म्हणजे भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णानं स्थितप्रज्ञ माणसाची जी लक्षणं सांगितली ज्याच्यावर काही निर्विकार होतात. तो बाहेर आला, त्यानं बापाकडे ढुंगून सुद्धा बघितलं नाही. अर्धा तास कोंडून घातलं, ठीक आहे म्हटलं, काय हरकत नाही. दार उघडलं, त्यानं पुन्हा आपली एसटी घेतली, पुन्हा त्याचा खेळ सुरू झाला. टिंग टिंग, ज्या हरामखोराला गाडीत बसायचं त्यांना गाडीत बसावं, ज्या हरामखोराला खाली उतरायचंय त्यांना मुकाट्यानं खाली उतरावं. आत्ताच एका हरामखोरामुळं गाडी अर्धा तास लेट झाली. मुलं काय बोलणार, जे त्यांच्या कानावर पडेल ते बोलणार. जर आम्ही मुलाच्या हातात मोबाईल दिला तर ते मोबाईल बघणार, मुलाच्या हातामध्ये जर आम्ही पुस्तक दिलं तर ते पुस्तक वाचणार. आम्ही कसे जगतो, कसे वागतो, कसे बोलतो, कसे राहतो, ह्या सगळ्या राहणीमानाचा, विचारसरणीचा परिणाम हा मुलांच्या आचरणावरती होत असतो. आणि म्हणून ही छोटी छोटी मुलं, मला कौतुक वाटतंय, ही मुलं खरोखर ऐकायला बसली, त्यांचे पालक असतील इथं, ही भाग्यवान आहेत. आणि म्हणून गणेश जयंतीच्या निमित्तानं तुम्ही असे उपक्रम, खरोखर स्तुत्य उपक्रम राबवा. मुलांच्या वक्तृत्व स्पर्धा घ्या, निबंध स्पर्धा घ्या, हस्ताक्षर स्पर्धा घ्या, चित्रकला स्पर्धा घ्या. तुमच्यातल्याच मुलांना इथं येऊन पुढे बोलण्याची संधी निर्माण करून द्या, त्यांना व्यासपीठ निर्माण करून द्या. याच व्यासपीठावरून.